जय आदिवासी मित्रांनो, आज नाही लय लय पाणी वाढलाय. चला मग तुम्हाला आमचा धरण दाखवतो.
चल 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 चल. ए, गाड़ी स्टार्ट कर. चल चल चल.
तर देखला का मग? अरे थांबा, थोडा जवळ जाऊन दाखवतो. मग पोचलो जात धरणावर. धरणावर मंदिर आहे या वाडाचा झाडा मित्रा. मग देखा पुढं, करा एन्जॉय मग. मित्रा, जर तुम्हाला ब्लॉग आवडला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मग भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.